नमस्कार मैत्रिणींनो, आज ना आपण पालक आणि मटारची भाजी करणार आहोत. आपण पालकाची गरगट्टा पाहिलेली आहे गावाकडील पद्धतीने, परत पालकाची सुकी भाजी पण पाहिलेली आहे, पण ही ना जरा वेगळ्या प्रकारे खूप छान लागते टेस्टला आणि खूप सोपी आहे करायला. तर मग मी कशी केली पाहिजे, चला तर मग पाहूया. इथे ना मी पालकाची पानं घेतलेली आहेत. आता हे पानं ना मी स्वच्छ धुवून घेणार आहेत. आपण ना कट करायच्या आधीच धुवून घ्यायची, म्हणजे त्याचे जीवनसत्व कमी होत नाहीत. तर मी आता याला धुवून घेते, स्वच्छ पाणी नितळून घेते आणि ते पानं आपण कट करून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती घाण निघते पाण्यात, असे शेतातली माती ती लागलेली असते. आता हे पाणी टाकून देऊ आपण आणि आता हे आपण कट करून घेऊ. एकदम बारीक अशी कट करून घ्यायची भाजी आपली आणि कढईत आपण शिजायला ठेवणार आहोत. तर आता भाजी माझी कवळी आहे, त्याच्यामुळे मला जास्त वेळ काय लागणार नाही शिजायला. त्याचे देठ असे आपण घेतलेले आहेत, तरी पण एक दहा पन पंधरा मिनटात आपली भाजी शिजेल. तर मी कढईत पाणी घेतलं, एक जास्त नाही, एक दीड वाटी असेल पाणी हे, तर एक दीड दोन वाटी अंदाजेच घेतलेलं आहे. तर त्या पाण्यात आता ही भाजी आपण थोडंच घ्यायचं पाणी, जास्त घ्यायचं नाही पाणी. तर म्हणजे शिज पा भाजी शिजून एक वाटीवर पाणी शिल्लक राहावं आपलं. नंतर भाजीला आपण दुसरं पाणी टाकणार ना, तेच पाणी टाकायचं आहे आपल्याला म्हणून. तर एक पंधरा मिनटं झालेत, आपली भाजी शिजली. आता यातलं पाणी पाणी आपण काढून घेऊया बाजूला. मग तोपर्यंत तुम्हाला साहित्य दाखवते. ते एक कांदा कट करून घेतला, एक टोमॅटो कट करून घेतला, मटार घेतले एक वाटीभर, परत बेसन पीठ घेतले आपले पोहे खायचे चमच्याने एक दोन तीन चमचे, लसण घेतला बारीक करून, जिरे, मीठ, हळद, लाल तिखट, गरम मसाला, धने जिरे पूड आणि कसुरी मेथी घेतलेली आहे थोडी. तर लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार क घेऊ शकता. मला खूप झणझणीत करायचं आहे तिखट म्हणून मी जास्त घेतलेलं आहे तिखट, आणि तुम्ही कमी पण घेऊ शकता. आणि लसण पण मी भरपूर घेतलेलं आहे. आता मी लसण आणि लाल तिखट नंतर तडक्यात पण टाकणार आहे म्हणून एकदमच घेतलेलं आहे. त्यातलंच थोडंसं नंतर मी तडक्यात टाकण्यासाठी ठेवणार आहे. तर वरून आपण भाजीला नंतर तडका देणार आहोत, असं चटपटीत दिसावी म्हणून. तर मी आता त्यातलं पाणी पाणी एका वाटीत काढून घेते आपल्या भाजीतलं वरचं वरचं. तर तुम्ही वाटलंच तर एक गाळण ठेवून त्याच्यात असे पाणी गाळून घेऊ शकता, म्हणजे भाजी भाजी वरी राहील. मी नंतर थोड्या वेळाने नंतर थंड झालेच ते काढून घेतलं हातानेच त्यातली पानं अशी. तर सर्व गरम आहे म्हणून ते तोपर्यंत काढून घेतलं पाणी त्या वाटीत, एक वाटीभर पाणी व्हावं आपलं. आणि नंतर याच्यात ना बेसन पीठ टाकून मॅशरने ते असं मॅश करून घ्यायचं, आपली भाजी अशी गाळ करून घ्यायची. आपण बारीक कट करून शिजायला घातली होती, त्याच्यामुळे ती चांगली शिजलेली आहे आणि त्याच्यामुळे त्याला काय मिक्सरवर काढायची ती गरज नाही आहे त्याला. तर आता आपण याच्यात बेसन पीठ टाकू एक दोन तीन चमचे पोहे खायच्या चमच्याने. एवढ्या भाजीसाठी एवढं बेसन पीठ परफेक्ट होतं आहे. आणि मॅशरच्या साहाय्याने त्याला चांगलं असं मॅश करून घेऊ, म्हणजे ते एकजीव होईल चांगलं. आणि इकडं तोपर्यंत आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यात तेल टाकलेलं आहे. आपलं तेल गरम होतं आहे तोपर्यंत आपण ही भाजी ना अशी मॅश करून घेऊया. तर मग आपली भाजी मॅश झाली चांगली, ती काढून घेतली आपण. कढईत तेल टाकले, आता तेल गरम झालं, आपण याच्यात जिरे टाकूयात. आणि जिरे आपले चांगले फुलले की नंतर आपण त्याच्यात कांदा आणि लसण टाकूयात. तर हे भाजीला तेल थोडंच टाकायचं सुरुवातीला, मी थोडंच घेतले कारण आपण वरून तडका देणार आहोत आणखीन भाजीला नंतर, म्हणून सुरुवातीला तेल थोडंच टाकलेलं आहे. तर आता मी लसण घेतला आहे ना, यातला थोडाच आत्ता टाकते आणि वरून तडक्यात टाकायला थोडासा ठेवला आहे मी नंतर. आपला लसण थोडा लालसर झाला की कांदा टाकूया त्याच्यात. कांदा टाकला की गॅस फुल करायचा, म्हणजे कांदा लवकर मऊ होतो. आणि कांदा टाकला की कांदा हलवून घेऊया तेलात अगोदर आणि नंतर मीठ टाकूया त्याच्यात. मीठ टाकलं म्हणजे आपलं कांदा ना लवकर मऊ होतो. आणि मी ना आता भाजीला जेवढं पाहिजे तेवढं सर्व मीठ आता एकदमच टाकलेलं आहे. थोडासा कांदा आपला मऊ झाला की नंतर मग आपण याच्यात आपण जे मटार धुवून घेतलेले आहेत आपण मटार, ते मटार टाकूया आपण याच्यात. म्हणजे मटार चांगले तेलात असे मऊ होतील, नंतर शिजायला जास्त वेळ लागणार नाहीत आपल्या मटारला. तर मी मटार टाकले आता याच्यात. मटार पण टाकल्यास एक मिनिटभर त्याला तेलात हलवते चांगलं आणि नंतर टोमॅटो टाकते. तर आपले मटार ओले असल्यामुळे ते काही जास्त शिजायची वेळ नाही आहे, लागत नाही आहे त्याला. आपण नंतर बेसन पीठ टाकल्यामुळं भाजी पण शिजून देणार आहोत एक पाच मिनिट, त्यावेळेस ते शिजून निघते. तर मग आता टोमॅटो टाकल्यास पण टोमॅटो पण तेलात चांगला गाळ होऊन देऊ एक मिनिटभर. आणि आता गॅस बारीक केला टोमॅटो टाकल्यानंतर मी, आणि एक मिनिटभर असं चांगलं परतल्यानंतर तुम्ही पाहू शकता जरा मऊ झाला आहे आपला टोमॅटो. आता याच्यात आपण हळद टाकूया आणि हळद टाकली की मिक्स करून घेऊया आपली भाजी चांगली. नंतर त्याच्यात आपण लाल तिखट टाकूया. तर लाल तिखट आता मी घेतले ना, त्यातला लसण कसा थोडासा ठेवला नंतर वरून तडक्यात टाकायला, तसं लाल तिखट पण मी थोडंसं ठेवणार आहे तडक्यात टाकायला. मी खूप झणझणीत केलेली आहे भाजी, तिखट भरपूर टाकलेलं आहे. तर आता तिखट टाकलं चांगलं मिक्स करून घेतलं. आता याच्यात आपण गरम मसाला आणि आपलं धने जिरे पूड आहे ना ते पण याच्यात टाकूया आणि कसुरी मेथी पण याच्यातच टाकूया आपण. आधी धने जिरे पूड आणि गरम मसाला टाकल्यास चांगलं मिक्स करून घेऊ. तर खूप छान वास यायला लागला आहे गरम मसाल्याचा. आणि आता आपण याच्यात कसुरी मेथी टाकूया. तर कसुरी मेथी मी ना थोडीशी गरम करून हातावर चोळून अशी घेतली आणि टाकली ती अशी बारीक करून. तर मग ते चांगलं मिक्स करून घेतले मी. आता याच्यात आपण जे पाणी भाजीतलं काढून ठेवलेलं ना ते गरम आहे आपलं पाणी, ते पाणीच थोडंसं टाकूया म्हणजे मसाले करपणार नाहीत. तर पाणी टाकले आपण. आता आपण जी भाजी मॅश केलेली आहे ना ती भाजी टाकूया आपण. तर मला तेवढं वाटीभर पाणी सर्व लागलं. आता तुम्हाला जरी पातळ वाटत असेल भाजी तर या बेसन पीठ आपलं जसं शिजल का नाही त्याच्यात तशी भाजी आपली घट्ट होते. एवढं वाटीभर पाणी परफेक्ट होते आपल्याला. आपण भाजीतलं जेवढं ठेवलं होतं ते सर्व पाणी लागलं. तर आता हे चांगलं मिक्स करू, गॅस बारीक करू आणि झाकण न टाकता असंच बारीक गॅसवर एक पाच मिनटं आपलं बेसन पीठ शिजून देऊ चांगलं ते घट्ट होईपर्यंत.
तर आपली भाजी शिजली चांगली, तुम्ही पाहू शकता किती घट्ट झाली ती. आता वरून आपण याला तडका देऊया. मी गॅस बंद केला आहे, भाजी काढून घेते एका भाजीपात्रात आणि वरून तडका देऊया. तडका देण्यासाठी तेल गरम केले, त्या तेलात आता मी लसण टाकते आणि थोडंसं लसण लाल झाला की नंतर आपण त्याच्यात लाल ते तिखट टाकूया आपलं आणि तो तडका आपण भाजीवर टाकूया आपल्या. मग कशी वाटली तुम्हाला भाजी ते नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अशी वेगळ्या प्रकारे तुम्ही पण भाजी नक्की करून पहा, तुम्हाला पण नक्की आवडेल. तोच तोच गरगट्टा भाजी किंवा तेच तेच सुकी भाजी खाऊन पण कंटाळा येतो ना, मग अशी वेगवेगळं ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल.